नऊ किलो आठशे चोपन्न ग्रॅम गांजासह तीन लाख सेहेचाळीस हजार चारशे पंच्याहत्तर रुपयेचा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगर एल सी बीची कारवाई. अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांची माहिती काढून कारवाई करण्याच्या पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार खर्डा पोलीस स्टेशन हद्दीत कारवाई करण्यात आली आहे. प्राप्त माहितीनुसार तरडगावच्या दिशेने एक इसम गांजा विक्रीकरिता घेऊन येत असल्याचं समजलं. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वलसिंह राजपूत यांनी पोलीस पथकासह सापळा रचून आरोपी सचिन गायकवाड सुक्षय उर्फ सोमा काळे याच्याकडून नऊ किलो आठशे चोपन्न ग्रॅम अंमली पदार्थ गांजासह तीन लाख सेहेचाळीस हजार चारशे पंच्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपीविरुद्ध खर्डा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रवीणचंद लोखंडे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, अनंत सालगुडे, समीर अभंग, श्यामसुंदर जाधव यांच्या पथकासह उज्ज्वलसिंह राजपूत, संभाजी शेंडे, शेषराव म्हस्के, बाळू खाडे, धनराज बिराजदार, शकील बेग यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधीसह Maharashtra Janata News, अहिल्यानगर.